कपिला नावाची गाय नेहमी अदृश्य व्हायची आणि स्वयंभू दगड असलेल्या पिंडीवर दुधाने पान्हा सोडायची. कोकणातील हे मंदिर तुम्हाला माहिती आहे का? नमस्कार सर्वांना, नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी सिद्धांत आणि आज ना आपण श्रीवर्धन तालुक्यातील जावेळ या गावी असलेल्या पांडवकालीन श्री बेलेश्वर स्वयंभू मंदिर आहे, श्री बेलेश्वर मंदिराला आज भेट देणार आहोत. आणि या मंदिरामागे एक सुंदर अशी कथा आहे, ती तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये बघायलाच मिळेल. तर आत्ता आपण माझ्या गावावरून म्हणजे हरिहरेश्वरवरून निघालो. इथून आपण पहिलं गालसूरला जाणार आहोत आणि गालसूर गावावरून आतमध्ये जाण्यासाठी एक मार्ग आहे, तिकडून आपण बेलेश्वर मंदिराला आपल्याला तिथून जाता येतं. आत्ता ना आपण गालसूर या ठिकाणी आहोत, म्हणजे श्रीवर्धनवरून किंवा हरिहरेश्वरवरून तुम्ही जर श्रीवर्धनात जात असाल ना तर हे बघा हा मार्ग श्रीवर्धनकडे जातो आणि इथेच गालसूर गाव आहे. आणि इथून हे बघा हा आपण आता इकडून आलो हरिहरेश्वरवरून, तर हा जो मार्ग आहे आतमध्ये जाणारा हा जातो जावेळेकडे, म्हणजे जावेळ गावाकडे. तर इकडेच मंदिर आहे. तर आता ना आपण मंदिराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे तिथे येऊन पोचलो आहे. हे बघा इकडे दिसतंय मौजे जावेळे प्रवेशद्वार, श्री क्षेत्र स्वयंभू शिवमंदिर पवित्र व जागृत देवस्थान जावेळे. तर असा आहे हा मार्ग, तो तुम्हाला दाखवला ना आपण गालसूरकडून आलो तो इकडे येतो आणि समोरच इकडे हे प्रवेशद्वार आहे आणि इथून आतमध्ये गेल्यानंतर मग मंदिर आहे. बघूयात. तर आता आपण जावेळ या गावी येऊन पोहोचतोय. हे बघा इकडे संपूर्ण घर वगैरे आपल्याला दिसत आहेत. हे संपूर्ण जावेळ गाव आहे आणि इकडे काका आहेत. काका, मंदिर किती लांब आहे इथून?
पंधरा मिनिट.
इथून पंधरा मिनिटावर,
दहा मिनिटं झाली.
दहा दहा मिनिटात ना चालत जाऊ शकतो ना इथून?
हो, आनंद.
बरं, धन्यवाद हा. तर काका भेटले इकडे एक, त्यांना विचारलं किती लांब आहे. तर इथून हा थोडा उतार होता, त्यामुळे मी इकडे उतरलो. आता जातोय पुढे मंदिराकडे. हा बघा पूर्ण असा रोड आहे आणि आजूबाजूला ना आता इकडे शेती वगैरे केली आहे त्यांनी. बघा गाडी आपण गाडी ना आपण इकडे पार्क केली आणि हे बघा इथे येताना ही मस्त अशी इकडे सुंदर नदी लागते बघा. आणि इथेच ना हे समोर मंदिर आहे. हे बघा इकडे बेलेश्वराचं समोरच मंदिर दिसतंय. इथून मस्त हिरवागार झालेला निसर्गातून आता आपण मंदिरामध्ये इकडे जाणार आहोत.
नजारा बघ किती मस्त वाटतोय. आणि समोर आपल्याला इकडे मंदिर पण दिसतंय. आणि कसं आहे माहिती आहे, गाड्या आहेत ना ह्या अगदी मंदिराच्या तिथपर्यंत पण जातात, तिथे बाहेर तुम्ही पार्क करू शकता. पण हा इथला जो हा रस्ता आहे हा थोडा आवळ आहे, त्यामुळे बाहेर लावलं तर उत्तम होईल. पण काही मोठ्या गाड्यासुद्धा तिकडे गेलेल्या आहेत. आणि आजूबाजूला बघा दृश्य बघा काही जबरदस्त दिसतंय.
स्वयंभू बेलेश्वराचं हे मंदिर निसर्गाच्या सानिध्यात वसलंय. मंदिराचा परिसर अगदी स्वच्छ, सुंदर आणि देखणा आहे. मंदिर परिसरात असलेल्या या नळापाशी पाय धुवून प्रथम आम्ही श्री कालभैरवांचं दर्शन घेतलं.
आपल्याला माहीतच असेल की जिथे महादेवांचं स्थान आहे तिथे कालभैरवनाथ मंदिरसुद्धा असतं आणि तसंच इथे सुद्धा आहे. तिथे आत्ता आपण दर्शन घेतलं आहे आणि हे आहे बेलेश्वर मंदिर. तर आता इकडे सुद्धा आपण आतमध्ये जाऊयात आणि दर्शन घेऊयात. चला.
कालभैरवांचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आता आपण आलोय स्वयंभू बेलेश्वर मंदिरामध्ये. मंदिरामध्ये असलेली ही मोठी पिंड आपल्याला इथे पाहायला मिळते. अर्थातच मंदिर पांडवकालीन असल्यामुळे या मंदिराची एक कथा सुद्धा सांगितली जाते. निसर्गरम्य आणि दाट हिरवळ असलेल्या जंगलात हे पांडवकालीन देवस्थान वसलेलं आहे. पूर्वज वतनदार म्हणून मळेकर, शिगवण, भोसले असे कुटुंबीय वास्तव्य करत होते व आजही त्यांचे कुटुंबीय जावेळे येथे वास्तव्य करत आहेत. तर मळेकर शेतकरी वर्गातील असल्यामुळे परिवारातील एक गुराखी त्या परिसरात गुरे चरवण्यात जात असे. सायंकाळच्या सुमारास गुरे गोठ्याकडे परतण्याच्या वेळेस त्या गुरांमध्ये असलेली कपिला नावाची गाय नेहमी अदृश्य व्हायची. असे अनेक दिवस दिसून आले. वारंवार गाय अदृश्य होत आहे असे गुराखाच्या मनात शंका आली. शंकेचे निरसन होण्यासाठी सायंकाळच्या सुमारास गुराखाने गायीवर पाळत ठेवली. ज्या भागात घनदाट झाडी होती तेथे स्वयंभूंचे पाषाण होते. त्या ठिकाणी अरण्यात गाय जाते हे गुराख्याने पाहिले होते.
सदरच्या ठिकाणी जाऊन गुराख्याने बघितल्यावर लक्षात आले की गाय स्वयंभू दगड असलेल्या पिंडीवर दुधाने पान्हा सोडते. ही घटना गुराख्याने जावेळे गावातील स्थानिकांना सांगितली. पुढे काय झाले तर गुराख्याने कथन केल्यानुसार त्या ठिकाणची साफसफाई स्थानिकांनी केली असता तेथे श्री स्वयंभू बेलेश्वराची पिंड, गणपती व नंदी अशा पुरातन स्वयंभू तीन मूर्ती नजरेस पडल्या. काही दिवसांनी कुडांच्या भिंतीचे तेथे देऊळ बांधण्यात आले. मंदिर पुरातन काळात बांधले असल्याने ते मोडकळीस आले होते. त्यामुळे सन एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या सुमारास मौजे जावेळे येथील ग्रामस्थांच्या मनात जीर्णोद्धार करण्याची इच्छा प्रकट झाली. त्यानंतर काम सुरू झाले. रखरखत्या उन्हात पिंडीचे स्थान उघडे असल्याने पिंडीवर श्री स्वयंभू बेलेश्वराच्या कृपादृष्टीने अठरा बेलाची झाडे उगवली व छत्रछायेसाठी निर्माण झाली. काही कालांतरानंतर खोदकामाचे काम पूर्ण केले आणि श्री स्वयंभू बेलेश्वराच्या कृपेने मंदिराच्या कळसाचे काम सुद्धा पूर्ण झाले. त्यावेळेस बेलेश्वरावर कळसाच्या रूपाने छत्रसावली पडलेली झाडे आपोआप नष्ट झाली. दोन वर्षानंतर एक अद्भुत चमत्कार घडला. मंदिराच्या पाषाणात नागदेवतेचे आगमन झाले. आजपर्यंत त्या नागदेवतेचे तेथे कायम वास्तव्य आहे. आषाढी अमावस्येच्या दिवशी नागदेवता पाषाणात प्रवेश करते. श्रावण महिना मंदिरात नागदेवता भ्रमण करीत असते आणि नागदेवतेचे वास्तव्य कालभैरवाच्या कळसामध्ये सातत्याने असते.
तर तर हे होतं श्रीवर्धन तालुक्यातील जावेळा गावी असलेलं स्वयंभू बेलेश्वर मंदिर. तर माहिती वगैरे तुम्हाला कशी वाटली, म्हणजे मला जेवढी माहिती मिळाली होती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. तर माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. आणि आपल्या कोकणातली अशी प्राचीन पांडवकालीन जी मंदिरं आहेत ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचली पाहिजेत. सो व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया कळवा. एक लाईक तर नक्कीच करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, हसत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.